काय ग जानू, का रुसली?
काय अहो, काय करता सांगा. कसं असते आपलं आपलं बघा, माणसाचा एकटा जीव सदाशिव माणूस म्हणतो.
हां.
पण तुम्हाला सांगायचं असं का बरं की बाबा आपलं आपलं प्रॉब्लेमच आपल्याला आपलं आपलं सोडवता आलं पाहिजे. तुम्हाला माणसांना हेच मग मेंदू नसतो की बाबा आपल्यामुळं दुसऱ्या अडचणीत जाते.
होय.
दुसऱ्या आपण तुम्हाला सांगायचं एखाद्याला आपण तुम्हाला सांगायचं टेन्शन देऊन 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 एखाद्याचा जीव सुद्धा घेऊ शकतो हे तुम्हाला सांगायचं, किंवा तो माणूस लॉसमध्ये जातो हे माणसांनाच कळत नाही.
हम्म, हम्म.
काय करायचं सांगा?
हो, तेवढं मात्र आहे.
हा, सिच्युएशन प्रत्येकानं प्रत्येकाची हँडल केली तर दुसऱ्याला तुम्हाला सांगते मानसिक शारीरिक सगळ्या गोष्टीचा त्रास होईल का?
नाहीच होणार.
हा, मेंदूवर आपटलेली ही अशी कशी नातेवाईक आपल्याला भेटतील मलाच काय कळणार.
सगळ्यात जास्त मेंदूवर कोण वापरले माहीत आहे का?
हा,
मी.
आमच्यावर कशाला घेता? बायाला आमचं भांडण जवळ घ्यायची सवय लागली वाटतं तुम्हाला.
नाही, खरंच.
कुठलं तर काय तर भांडण उकरून उकरून काढायची कसले बा तुम्हाला सवय?
भांडण नाही उकरत, जमीन उकरतो, कांदा बटाटा मिळते ते बघतो त्यात.
हा, मग काय करता? हम्म, कांदा बटाटे जमिनीत असतात होय?
मग कुठं वरी असते ते कांदा, खाली असते ते.
वर असतात कांदा, बटाटे पण वर असतात.
कुठल्या शाळेत शिकली आहे तू ग? मास्तर कुठला होता तुला?
मी होय, मला लय मोठं सर होतं, लय मोठ्या मॅडम होत्या,
हम्म. नुसतं पोटानं मोठा होता का अंगानं मोठा होता?
सगळीकडे मोठं होतं.
होय.
मग काय त्यांनी मला कसलं शिकवलं नाही.
हा
अहो मी माझी माझी शिकली, तुम्हाला कळतं का?
हा. तरी म्हणलं ती मास्तर एवढा कसा गटगुळा झाला का, तर त्याला शिकवायचा तुला त्रासच नव्हता ना, तूच त्याला शिकवत होती.
अहो आमचं सर लय चांगलं होतं, लय भारी मला शिकवत होतं, पण मी शिकली नाही, मी त्यांना शिकवत होते.
हा हा. होय.
कळलं का? ते मला शिकवत होते बटाटे आणि कांदा खाली लागते तर मी सांगत होते वर लागतात वर लागतात.
काकड्या कुठे लागते त्या?
काकड्या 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 बी कुठे तर लागत असतील, मला नाही माहिती.
हा. यायला मग काय बघितलं तू?
काकड्याचे वेलच बघितला नाही मी. हा,
खाती कशी काकड्या? करा करा करा.
मी टोमॅटो बघितले.
टमाटू.
हा, टोमॅटो झाडाखाली असतात,
अगं माझ्या या झाडाच्या वरी का झाडाच्या खाली?
झाडाखाली असतात.
कुठल्या शाळेत होती कुणास ठाव द्यावा पांडुरंगा. हा.
आता टोमॅटो कुठं? कशी माझी आयडिया आहे. अहो सर मला लय छडा देत होतं, पण मी त्यांचं ऐकतच नव्हती.
हम्म. हम्म. तू शाळेच खायला जात होती शाळेत आणि काय?
हो, आणि इथं माझा हात असा सुजला ना सर मला इथं छडा देत होतं, इथं इथं.
हम्म. आणि ती सुजल्यावर बोट,
आणि पट्टी मोडली ना तर डस्टरनं मारत होत, डस्टरनं.
आणि बोट सुजल्यावर काय करत होतं?
हा, बोट सुजल्यावर नव्हतं मारत, पुन्हा त्यांना माई यायची, मग म्हणायचं इकडे.
थोबाडीत मारत नव्हतं का? मुस्काडीत? हा हां.
पुन्हा मग मी शांतपणे जायची, त्यांच्या जवळ जाऊन उभं राहायची.
हम्म.
मग सर म्हणायचं नंतर आगाऊपणा करू नको हा.
हम्म.
मग मी म्हणायची बर.
हम्म.
पण आणि उद्याच्याला उठून शाळेत मी तशीच करायची.
काय करावं?
मग काय तुम्हाला काय माझ्यावानी कळतंय, तुम्ही नुसते येडा बसावता.
शाळेत तुझा कितवा नंबर होता?
हा, खालून पहिला होता माझा नंबर.
शाळेत नंबर कितवा होता? लका नाव कमवलं गेला का मग तू? आणि <laughs>
मग काय, तुम्हाला सांगायचं, टीचर गाणं शिकवायच्या आधी मी जाऊन पेटीव टाण टाण उड्या मारून गाणं गाणंच म्हणत होती.
<laughs> No, no, no.
हेल्पंडे कसलं असतं ते आणखी?
अहो, बालवाडीपेक्षा बारकी शाळा असते, त्याच्या आधीची शाळा असते.
मग त्याला कुठलं म्हणतात माहीत आहे का?
हेलपंडी म्हणतात.
लिटल के जी के जी म्हणतात.
नाही, अंगणवाडी म्हणतात, हेलपंडी म्हणतात. पहिली हेलपंडी म्हणत होती.
आणि गालपंडे कशाला म्हणायचे?
हा, माहित नाही मला, ते तुम्हालाच माहित असेल, तुम्ही म्हणताय मला.
गालपंडी म्हणजे काय?
मी तर पहिल्यांदाच ऐकले. बाया, माझ्या टीचरला आणि सरांना नाव ठेवू नका, त्यांनी मला लय भारी शिकवलं होतं, पण मी त्यांचं शिकतच नव्हती.
हे असलं कांदा खालीन बटाटा वरीन ककडीमध्ये.
नाही बाई, मला त्यांनी तसलं काय शिकवलं.
हा मग
उगा माझ्या टीचरवर नाव ठेवू नका. टीचर माझी चांगले होते, सर माझे चांगले होते, मॅडम बी माझी चांगले होती.
आताच म्हणली की मला
नका नको, तसलं काय मला शिकवत नव्हती.
ए ग पोरं इकडे घे तू,
अहो, मी माझी माझी आमची आमचीच बुद्धी पाजळत होती.
इकडे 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 त्या आईपाशी उभा राहा.
हा हा
आता माझी पोरगी बघ कशी उत्तर देते.
हा हा खाली.
बाळा, कांदे कुठं असतात? बटाटे कुठं असतात?
खाली.
काकडी कुठं असती?
वर. हा, वेलावर.
कशावर? हां कपय
झाडावर असते काकडी. आवा, काकडीचं झाड असतं.
अर्धांड कुठलं. बघ ही पोरगी किती वीच आहे, किती वेळा तू शाळेला आता?
पाचवी.
हा, तुला कधी माहीत झालं ही ककडी बटाटे कुठं असते ती?
एक खंडीत.
हा म्हणजे बालवाडीत. आणि तुला काय माहीत शिकवलंय? खाली असते वरी असते म्हणून.
मी अहो, लय मस्त कॉलेजमध्ये शिकले, कॉलेजमध्ये सगळं.
चांगले शिकले.
नाही बाई, आता मला घ्यायला नाही बाई, तुला कुठं घेऊ?
बरं चला आता बास,
माझी माझीच मी कशी तर टाकीव चढून बसली.
चला
त्या नवरा भांडतोय म्हणून इथे येऊन बसली. तुला कोण भांडत नाही, तू शांत बस खाली. हम्म. उतरू का आता?
उतर.